नमस्कार मित्रांनो, सोयाबीनवर पाहता पाणी खाणाऱ्या अळीचा थोडासा प्रादुर्भाव झाल्यासारखा मला वाटतो आहे आणि तसंही अंदाजे आता हे सोयाबीन पंचेचाळीस दिवसाचं झालेलं आहे, फुलेवर फुलोऱ्यावर पण आलेलं आहे बऱ्यापैकी. तर profex हे जे गॅस पॉयझन आहे, profex या गॅस पॉयझनचा फवारा आम्ही या सोयाबीनच्या प्लॉटला घेतो आहे. हा तणनाशक मारून आपल्याला पंधरा दिवस झालेले आहेत. ग्लायसेलचा प्रयोग केला होता मी याच्यामध्ये, तोही व्हिडिओ मी टाकलेला आहे, ग्लायसेल कसे मारावे आणि त्याचा रिझल्ट कसा आला. आताही तुम्ही थोडासा रिझल्ट पाहू शकता. तर profex हे जे किटकनाशक आहे, profex किटकनाशक हे अर्ध्या अर्धा लिटरची ही बॉटल आहे, साधारणतः पाचशे साडेपाचशे रुपयाची बॉटल असते ही. आणि अर्धा लिटर बॉटलला आता आम्ही यात आहे तीन एकर क्षेत्रफळ आहे पूर्ण. हे पहा, तीन एकर क्षेत्रफळ आहे. या तीन एकर क्षेत्रफळामध्ये आम्ही पंधरा टाक्या याच्या करतो आहे. आता एका टाकीचं याचं प्रमाण आहे तीस मिली. मग आम्ही ते औषध प्रत्येक टाकीमध्ये तीस मिली टाकण्यापेक्षा काय करत असतो की डायरेक्ट पंधरा लिटर, जसं पंधरा टाक्यांकरता पंधरा लिटर किंवा कुठलीही आता ह्याचा छोटा मग्गा आहे, आता पंधरा मग्गे हे करून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये अर्धा लिटर profex सोडून द्यायचं आणि मिश्रण चांगलं मिक्स करायचं. त्याच्याशिवाय आपण याच्यामध्ये एक फंगीसाईड टाकत असतो. तर यावेळेला मी फंगीसाईड हे Swal कंपनीचं, म्हणजे Swal हा ब्रँड आहे बेसिकली, हे यू पी एल कंपनीचं आहे फंगीसाईड. पण याचे घटक महत्त्वाचे असतात मित्रांनो. जसं आता हे mancozeb mancozeb seventy five percent म्हणजे मॅन्कोझेब पंच्याहत्तर टक्क्याचं कॉन्सन्ट्रेशन आहे. तर हे घटक जास्ती महत्त्वाचे असतात. हे पण आपण या पंधरा लिटरच्याच द्रावणामध्ये टाकून दिलेलं आहे आणि दोघांना मिक्स करून हे द्रावण बनवलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त एक ऑप्शनल एन पी केचा डोस तुम्ही याला देऊ शकता. जसं यावेळेला मी हे वापरलं होतं एकोणीस एकोणीस खत, तर हा जो डोस आहे हा ऑप्शनल आहे, तर हा तुम्ही देऊ शकता सोयाबीनला. मात्र पराठीला कपाशीचा जर का तुम्ही फवारा तयार करत असाल तर त्याच्यामध्ये आवर्जून टाका, सोयाबीनला ऑप्शनल आहे. तर अशा प्रकारे हे तिघही तीनही औषध, आता याचं जे प्रमाण आहे एन पी केचं ते शंभर ग्रॅम प प्रतिपंप, म्हणजे ते याच्यामध्ये मी दीड किलो टाकलेलं आहे. ती जी पि पिशवी होती, बॅग होती, ती एका किलोची बॅग होती, अशा दीड बॅगा मी याच्यात टाकलेल्या आहे. अशा प्रकारे तिघांचंही हे मिश्रण तयार झालेलं आहे. आणि या तिघांच्या मिश्रणाने काय करायचं आपल्याला, प्रतिपंप हे जे माप घेतलं आपण एक लिटरचं, प्रतिपंप असं एक लिटर टाकत जायचं त्याच्यामध्ये, म्हणजे बरोबर ते बरोबर डिस्ट्रीब्यूट होऊन ते औषध सोयाबीनला मिळतं आहे. आणि याला काही कॅप वापरायची गरज नसते, डायरेक्ट तुम्ही नोझलने याला फवारू शकता आणि हे पूर्ण तीन एकर क्षेत्रफळ एका दिवसातच उरकते. असं ग्लायसेलसारखा किंवा तणनाशकसारखा हा उशीर लागणारा फवारा नसतो, हा लवकर उरकतो. धन्यवाद मित्रांनो.